विकास आघाडीचे या रावेर जळगावचे उमेदवार, जळगावचे उमेदवार करण पाटील आणि रावेरचे उमेदवार श्रीराम पाटील या दोन्ही पाटलांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे. मगाशी जयंतरावांनी सांगितलं, आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो. भारतीय जनता पक्षात चोर आणि लफंग्यांचा पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत. मगाशी उल्लेख केला पक्ष भाजपा जळगाव आणि रावेर मधल्या लढण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे. सूर्य आग ओकतोय, घामाघूम झालेला आहात आणि ज्यांनी 250 खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतायत काय होत आहे इकडे. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली. 40 सूर्याचे दिशा जे निर्माण झालेले आहेत त्यांचा कडेलोट आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला पवित्र करावा लागेल.
या रिक्षा गद्दाराला मारू म्हणजे मारू संजय दादा.
काय मारणार? मारू. 4 जून नंतर या गद्दारांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल इतकी जनता.